चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आपण बघणार आहोत, कालच मी तुमच्याबरोबर बटाट्याची तिखट झणझणीत रस्सा भाजी शेअर केली कशी करायची ते. आज म्हटलं 2-3 दिवस तिखट रेसिपी, 2-3 दिवस गोड रेसिपी, कधी डेली व्लॉग्स असं मी तुमच्याबरोबर शेअर करत जाणार आहे. आणि आजची जी रेसिपी आहे ती आहे रसमलाई, आणि ते पण अगदी म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने, कुठल्याच प्रकारचा कुटाणा नाही, अशा सोप्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की जी रेसिपी नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींना पण करता येईल, नवीन लग्न झालेल्या मुलींनाही करता येईल, अगदी ज्या शाळकरी मुली आहेत त्यांना आवडतं स्वयंपाक करायला त्यांनाही करता येईल. अशी कुटाणे नसलेली, खूप जास्त कष्ट नसलेली सोप्या पद्धतीने रसमलाई कशी करायची हे तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. चला आज आपण बघूया रसमलाई कशी करायची ते पण अगदी सोप्या पद्धतीने. रसमलाई करताना जी रसमलाईमधले जे बॉल्स असतात ते दूध फाडून केले जातात, म्हणजे ते एक प्रकारचं पनीरच होतं. तर आपल्याला लागणारं साहित्य आहे हे फ्रेश पनीर मी घेतलंय, दुधाचा मसाला लागणार आहे, नंतर डेअरी व्हाईटनर लागणार आहे, मिल्क पावडर 10 रुपयाची मिळते, 1 वाटी आपल्याला साखर लागणार आहे साधा शुगर सिरप बनवण्यासाठी, 1 लिटर दूध घेतलंय मी. आणि आता हे जे पनीर आहे हे पनीर छान मस्तपैकी बारीक कुस्करून घ्यायचं. तुम्हाला हाताने कुस्करता नाही आलं तर तुम्ही मिक्सरमधून काढलं तरी सुद्धा चालेल. तर हे जे पनीर आहे हे मी बारीक मिक्सरमधनं काढून घेणार आहे. तोपर्यंत आपण साखरेचा पाक कसा करायचा ते बघूया. त्याच्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये ही 1 वाटीभर साखर आणि याच्यामध्ये पाणी घालायचं. 1 वाटी साखर असेल तर थोडंसं पाणी घालायचं, साधारणतः 2 वाट्या पाणी घालायचं. साखर विरघळेपर्यंत साधारणतः 1 ते 2 उकळ्या येईपर्यंत हे सिरप आपल्याला करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर, खूप मोठ्या गॅसवर करायचं नाही. हे साखरेचं पाक म्हणजे मिनी पाक होण्यापर्यंत आपण हे जे पनीर आहे हे छान मस्तपैकी मिक्सरमधून अगदी बारीक करून घेऊया. चला आता हे जे पनीर आहे हे मी इकडे साखरेचा एक तारी पाक करायला ठेवलाय. पाक म्हणजे साखर विरघळेपर्यंत त्याचं गोड फक्त सिरप व्हायला पाहिजे एवढंच. आणि आता इथे हे जे पनीर आहे हे फ्रेश पनीरचा ब्लॉक मी आणला होता अमूलचा, तर हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हाताने बारीक केलं तरी सुद्धा चालतं, पण मिक्सरमधनं जर घेतलं तर ते छान मस्तपैकी बारीक केलं जातं. म्हणून हे बघा मिक्सरमधून बारीक पनीर केलं की ते असं छान मस्त क्रश होतं. ते याच्यामध्ये काढून घेऊया एका ताटलीमध्ये. घेतलं होतं याच्यामध्ये काढून डिशमध्ये, ते एका पातेलीत काढून घेते. आणि तुम्ही म्हणाल पनीर बरोबर आहे, नवीन रेसिपी करताना भीती वाटते की ती होईल का व्यवस्थित, होईल व्यवस्थित. तर हे पनीरचे बॉल्स जे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत रसगुल्ले, तर ते जे आहेत हे फुटू शकतात पाण्यामध्ये. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर हे याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आपल्याला, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि मग ते बॉल्स आपल्याला रेडी करायचे. हे बघा हे कॉर्नफ्लॉवर थोडंसं अंदाजाने याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं. थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातलं आणि हे जे आहे हे मग छान मळून घ्यायचं आपल्याला. हे सगळे जे मी आहे याच्यामध्ये केलेलं हे मस्तपैकी मळून घेऊया. पातेलं याच्यासाठी घेतलं कारण डिशमध्ये मळता येत नाही म्हणून. छान मस्तपैकी मळून घेतलंय, सॉफ्ट करून घेतलंय. आता याचे आपल्याला बारीक बारीक बॉल्स करून घ्यायचे. हे बघा, हातावरती छान असं ते हे करायचं, नको सांडेल अरे. आणि याचे असे बारीक बारीक बॉल्स करून घेऊया. चला याचे असे छान छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही दाबू पण शकता, असा पेढाही करू शकता, पण मी छोटे छोटे गोळे करून घेते. हे बघा, असे सगळे याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मग तुम्ही याच्यामध्ये असतात रसमलाईमध्ये असतात तसा पेढाही करून घेऊ शकता, पण मी म्हटलं की छोटे छोटे गोळे करावे म्हणजे छान होईल जरा. हे बघा, हातावर छान मळून घ्यायचं आणि असा गोळा तयार करायचा छान छोटासा. असे सगळे मी करून घेते तयार. हे बघा, हे सगळे मी पनीरचे बॉल्स तयार करून घेतले. आणि हे जे आहे शुगर सिरप उकळलंय आपलं, या उकळत्या याच्यामध्ये हा एक एक बॉल टाकायचा. हे सगळे बॉल्स मी याच्यामध्ये सोडून घेते. उकळत्या सिरपमध्येच टाकायचे हे बॉल्स. आणि नुसत्या पनीरचे बॉल शक्यतो तुम्ही जर नवीन करत असाल रेसिपी तर टाळा. त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर अगदी आवर्जून घाला, म्हणजे तुमचं जे पनीर आहे हे पाण्यामध्ये फाटणार नाही. ही टीप अगदी लक्षात ठेवा. आणि ही जी स्टेज आहे याच्यामध्ये टाकण्याची, ही सगळ्यात महत्वाची स्टेज आहे. आणि नवीन नवीन नुसते पनीरचे जर बॉल्स टाकले तर ते फाटतात, ते मेल्ट होतात याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर हे ऍड करायचं, म्हणजे आपले जे पनीर आहे, हे जे बॉल्स आहे रसगुल्ल्यांसारखे, हे फाटत नाही. याच्यावरती मोजून 5 मिनिटांसाठी हे छान उकळून घेऊया. मीडियम आचेवरती, मोठा गॅस करायचा नाहीये. चला बघूया. चला 5 मिनिटं झालेली आहेत, बघूया. हे बघा, हे जे रसगुल्ले आहेत आपले रसमलाई मधले जे बॉल्स आहेत हे मस्तपैकी शिजलेत, फुगून वर आले म्हणजे शिजले समजायचं. आणि हे डायरेक्ट रसमलाईमध्ये टाकायचे नाही. याच्यामध्ये मी थंड एकदम चिल्ड पाणी घेतलेलं आहे, एकदम गार पाणी. तर ह्या गार पाण्यामध्ये हा एक एक बॉल टाकायचा आहे. हे बघा, हा एक एक जो बॉल आहे हा या गार पाण्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे काय होतं, ते छान मस्तपैकी सेट होतात.
हे बघा, हे सगळे मी गार पाण्यामध्ये टाकते. हे मस्तपैकी साखरेच्या पाण्यातून, उकळत्या पाण्यातून गार पाण्यात टाकले की ते मस्त सेट होतील आणि मग नंतर आपल्याला ते टाकायचे आहेत रसमलाईच्या दुधामध्ये. आणि ह्या गार पाण्यामध्ये मोजून 5 ते 10 मिनिटं टाकायचे. हे बघा, मस्त असे बॉल फुगले इथे.
फुगलेत मस्त.
हे बघा, हे सगळे मस्तपैकी बर्फाच्याच गार पाण्यामध्ये टाकायचे. आणि आपला हा जो पनीर बॉल आहे हा कसा शिजला समजायचं, तर हे बर्फाच्या पाण्यात टाकल्यानंतर हे खाली बसलेत बघा तळाशी, म्हणजे हे परफेक्ट झालेत आपले पनीर बॉल्स रसमलाईमध्ये टाकण्याचे. आता हे मस्तपैकी 5 मिनिटासाठी गार पाण्यामध्ये ठेवूया आणि नंतर आपण रसमलाईच्या दुधामध्ये टाकूया. चला, जे दूध आहे ते कसं बनवायचं, हे 1 लिटर दूध गाईचं घेतलेलं आहे. तुम्हाला घरच्या घरी दूध फाडून जर पनीर करायचं असेल तर तुम्ही गाईचं दूध वापरा, कारण म्हशीच्या दुधाचं जर फाडून पनीर केलं तर त्याला तेल आणि फॅट जास्त असतं, त्याच्यामुळे ते पाण्यामध्ये फुटण्याची शक्यता असते. म्हणून आता हे जे दूध आहे 1 लिटर, हे छान मी आधी तापवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये साधारणतः ही मिल्क पावडर ऍड करायची. दुधामध्ये आपण मिल्क पावडर ऍड करून घेऊया घट्टपणा येण्यासाठी, जास्त नाही, फक्त 1 चमचाभर. हे बघा, याच्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर मी टाकून घेतली. हे दूध छान उकळवायचं. मिल्क पावडर घातली की दुधाला घट्टपणा येतो. आता मी छान दूध मस्तपैकी परत एकदा उकळवायला ठेवलंय. दूध बासुंदी सारखं खूप जास्त घट्ट करायचं नाही, कारण मिल्क पावडर घातल्यानंतर ऑलरेडी त्याला घट्टपणा थोडासा येतो.
मम्मा.
एक मिनिट बेटा, दे. आणि याच्यातच घालूया साधारणतः 4 ते 5 चमचे साखर, कारण आपण ऑलरेडी ते जे पनीरचे बॉल्स आहेत हे दुधात साखरेच्या सिरपमध्ये भिजत केलेले आहेत. तुम्हाला वाटलं दुधाला खूप पातळपण आहे अजून, तुम्ही थोडीशी मिल्क पावडर त्याच्यामध्ये ऍड केली तरी सुद्धा चालेल. आणि हे दूध छानपैकी हलवून घ्यायचं. घरच्या घरी सोप्या पद्धतीने रसमलाई सुद्धा करता येते, असं काही नाही. आणि वेगवेगळे ड्रायफ्रुट्स प्रत्येक वेळे प्रत्येकाकडेच अवेलेबल असतील असं नाही, म्हणून काय करायचं, हा जो दूध मसाला आहे याच्यामध्ये सगळंच असतं, केशर असतात, ड्रायफ्रूट असतात, सगळे ड्रायफ्रुट्स पण असतात. तर हा जो मसाला आहे हा मसालाच या दुधाला आपण लावणार आहोत.
आणि हे दूध छानपैकी मस्त उकळून घेऊया. ही रसमलाई झाल्या झाल्या लगेच सर्व्ह करायची नाहीये. झाल्यानंतर ही रसमलाई 4 ते 5 तासांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायची आहे. हे बघा, आता हे छान दूध हे मस्तपैकी घट्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे हे 2-3 याला अजून आपण एकदा छान उकळी काढून घेऊया. त्याच्यामध्ये तुम्हाला जर केशर वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे, मग मी दूध मसाला टाकला, कारण वेगवेगळे ड्रायफ्रूट किसत बसा, ते छान क्रश करा, त्याच्यात खूप वेळ जातो, तीच टेस्ट येते. म्हणून एव्हरेस्टचा चांगल्या कंपनीचा दूध मसाला आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आता हे दूध छान उकळून घेऊया. रसमलाईचं जे दूध आहे हे मस्तपैकी मी गरम करून ठेवलेलं आहे. हे दूध पण आटवून घेतलं, मगाशी मी तुम्हाला दाखवलं, थोडंसं घट्टसर करून घेतलं. आता हे जे दूध आहे थोडंसं कोंबट केलं आणि हे जे रसमलाईमध्ये टाकलेले जे आता बॉल्स आहेत, हे बॉल हे बघा हाताने छान उचलले जात आहेत. हे आपण एक एक दुधामध्ये टाकणार आहोत. हे बघा, एक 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 हे जे आहे हे दुधामध्ये सोडायचे. आणि हे जे दूध आहे हे फ्रीजमध्ये 2 तास, निदान 2 तासासाठी तरी सेट व्हायला ठेवायचं. हे बघा, मी त्याच्यामध्ये सगळे ते बॉल्स आहेत ते सोडले. तुम्ही याला अंगूर मलाई म्हणू शकता, रसमलाई म्हणू शकता. चला, हे मी मस्तपैकी गार करून घेतलं आणि हे बघा छान मस्तपैकी हे चिल्ड आहे एकदम. आपली रसमलाई तयार आहे. भांडं दाखवते मी तुम्हाला रसमलाईचं. मस्तपैकी आपली रसमलाई फ्रीजमध्ये मी ठेवली होती छान 1 ते 1.5 तास आणि हे बघा, ही खूप छान तयार झाली आहे. हे बघा. आणि मस्तपैकी आजची जी छोटीशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली, तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. फक्त एक लक्षात ठेवा की ही जी रसमलाई आपण ते जे आपले पनीरचे बॉल्स आपण याच्यामध्ये घातले, त्याच्यानंतर सेट करण्यासाठी 2 ते 3 तास मिनिमम तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजे हे जे पनीरचे बॉल्स आहेत ना याच्यामध्ये टाकलेले, हे याच्यामध्ये मस्तपैकी मुरतील आणि दूध त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल. म्हणून चला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर मला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये उद्या नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.